K N H News twenty-four.
माझी आमदार लहू कानडे श्रीरामपुरात येता श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघात मोठ्या आनंदाने दिवाळी फराळ कार्यक्रम संपन्न. याप्रसंगी माजी आमदार लहू कानडे म्हणाले की जनतेने जो कौल दिला तो आपण नम्रपणे स्वीकारला आणि आपण लोकशाहीमध्ये आहोत. जोपर्यंत मी असेल तोपर्यंत जनतेची सेवा शेवटच्या श्वासापर्यंत करीन. ज्यांना वाटेल याची आपल्या गरज आहे, याची आपल्याला मित्र म्हणून आवश्यकता आहे. माझे संपूर्ण आयुष्य विकास प्रशासनात गेले. विकास प्रशासनाचा सोपा अर्थ, आयुष्याला सवय लागली काहीतरी जोडायचे. मी लोकांना जोडतो, कधीही तोडत नाही. दादांनी आश्वासन दिले होते की तुम्ही आमचा आमदार करा, आम्ही तुम्हाला तीन हजार कोटी देऊ. माझी खात्री आहे की आपल्याला संधी मिळाली असती तर तीन काय चार हजार कोटी आणले असते. नुकसान माझं नाही झालं, मतदारसंघाचे झालं. सदर प्रसंगी त्यांनी दिवाळी पाडवा व दिवाळी फराळ कार्यक्रमास उपस्थितांना हार्दिक शुभेच्छा दिल्या व कानडे कुटुंबीय श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघासाठी सदैव तत्पर राहील. यानंतर अनुराधाताई आदिक म्हणाल्या की मी कानडे साहेबांना, अंकुश भाऊ, संग्रामदादा कानडे यांना शुभेच्छा देते. आमदारासाहेब कार्यक्रमास कुठलाही पक्ष समोर ठेवून येते नाही, सर्व जाती धर्माचे लोक येतात, त्यांचं काम त्यांच्यासाठी लोकप्रिय आहेत. या कार्यक्रमास अरुण पाटील नाईक, अनुराधाताई आदिक, सोनलताई मुत्था, प्रियांका जनवेजा, रुबीना भाभी, संजय छल्लारे, राजेश अलग, रवींद्र गुलाटे, बाबासाहेब कोळसे, अशोक मामा थोरे, कैलास बोर्ड, शिवाजीराव गागुडे, अंकुश भाऊ कानडे, अशोक नाना कानडे, संग्रामदादा कानडे, अमृत काका धुमाळ, पोपट धुमाळ, रायभान सोळुके, वेणुनाथ कोतकर, अशोक भोसले, मधुकर भोसले, मुख्तार शाह, महावीर शेठ पाटणी, प्रकाश ढोकणे, अनिताताई ढोकणे, साजिद मिर्झा, अमन शेख, संजय कासलीवाल, अशोक बागुल, शंकर गायकवाड, भाऊसाहेब मुळे, बाबासाहेब खोसरे, शरद नवले, भरत साळुंके, निलेश भालेराव, चांगदेव देवराय, दीपक कदम, सचिन जगताप, सतीश बोर्डे, दीपक निंबाळकर, प्रशांत खंडागळे, अशफाक शेख, कार्लेस साठेसर, राजेंद्र कोकणे, संदीप खरात, राजीव साळवे, प्राध्यापक दिलीप कोकणे, आशिष शिंदे, प्रतीक कांबळे, सम्राट माळवदे, कल्पेश माने, अण्णासाहेब ढोणे, जमीरभाई शेख, राहुल उंडे, ज्ञानदेव धनवटे, युनुसभाई पटेल, गोरख देसाई, लक्ष्मण आव्हाड, शब्बीर पटेल, सुनील लांडे, गजाबापू फोपसे, नारायण कणसे, जानलीधर बोर्डे, डॉक्टर नितीन आसने, विजय परदेशी, माणिक भागडे, दादासाहेब कांबळे, नितीन शिधे, सरपंच राधाकृष्ण तांबे, अण्णासाहेब ढोणे, राणा राशीनकर, चंद्रसेन लांडे, अनिल दांगट, अमोल आदिक, ज्ञानदेव आदिक, राजेंद्र पानसरे, प्रसन्न शेटे, आबासाहेब वडितके, बाबासाहेब होन, सोपान गरसळ, भैया शाह, अक्षय पाटील नाईक, योगेश आंबेडकर, अजय खिल्लारी, विशाल घुगरे, पठाण गुरुजी, इस्माईल अयुब सय्यद, हरिभाऊ बनसोडे, दिनकर बनसोडे, आबासाहेब त्रिभुवन, अशोक गायकवाड, दत्तात्रय कानडे, संतोष देवराय, संजय दळवी, सुभाष पोटे, दिलीप शेंडेसर, लक्ष्मण अभंग, दिलीप अभंग, गणेश कांबळे, संजय तुपे, संदीप शिंदे, पोपट कांबळे, सचिन पवार, बंडोपंत बोडके, बाळासाहेब दुधाळे, प्रशांत शिर्के, सागर शिंदे, आकाश शिंदे, दीपक भिसे, बॉबी बकाल, सूर्यकांत शिंदे, बबन मुठे, सुरेश पवार, मधुकर गायकवाड, किरण खरात, प्रवीण महाडिक, महेश जगताप, किरण साळवी, जय हिवराळे, तुषार साबळे, रमेश निकम, अण्णासाहेब वडितके, प्रकाश वडितके, राजू वडितके, प्रसाद काळे, सागर भांड, बाळासाहेब मुकसे, नागेश सावंत, सचिन उघडे, पद्माकर शिंपी, महेश रक्ताटे, प्रकाश कुलथे, शिवाजी पवार, महेश माळवे, बाळासाहेब भांड, प्रदीप आहेर, नितीन शेळके, नारायण बोरसे, नवनाथ कुताळ, मधुकर माळवे, तुकाराम सिंधे, सोहम सिंधे, एकनाथ ढोणेसर, अमोल पवार, बोर्ड ॲड अविनाश झिजुंडे, सुनील शिंदे, सोनू बेग इत्यादींनी उपस्थिती लावली. K N H news twenty फोरसाठी इनायत अत्तर, श्रीरामपूर. Okay okay.